बघितलं काय हे आत्ता घेतलं बघा हिनं वाघ मारत चालल्या असल्या थंडीत.
बर बर.
किती हाऊस दांडगी. एक तर तिथं अजून बॅटरीनं काय तर करते बघा.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
राहू द्या, बिस्तर ठेवलो मग.
हो, पाणी मारते.
तिथे जरा थोडं झालं झालं, भिजलंय बऱ्यापैकी.
अवघड. मग good morning, welcome to my new blog. एक शाल, दुसरी शाल, तिसरी शाल आणि ह्यो काळा आहे त्याच्या खाली पसरलाय, नुसता पसरलाय. भारी काम आहे. आता तर उघडले म्हणलं गारटा येत ना, हलणार पण नाही. चला अंघोळी करू आणि मग तुम्हाला भेटू. हे बघा पसरला नाही, आत्ता आत्ता पसरलं होतं. हा काय म्हणते ही तुळस पूजा चालू आहे आईची. हा गारटा भयंकर आहे, इथनं बाहेर पडू वाटत ना. त्यातनं तुळस पूजा मम्मीची.
तुळशी माई माझी.
हा गारटल्या जरा मला आवाज आहे का
तू पाणी घेणार आहेस ना?
घे तर मग जाताना घेणार की. साहेब जागे तर झालेले आहेत.
अजून घालत नाही का थोडं?
मी नाही, पप्पांचंच आहे काम आहे.
कमीच पडलंय.
मी कशाला बाबा,
कशाला घालतोय तो मग?
मग संध्याकाळी बघतो तर इकडे एक लोड आणि इकडं पण लोड, इकडं लोड कसा काय म्हणलं, अजून आळत येतोय.
मी नाही घालत. अहो, मी घालत नाही, मी शाल टाकलेली आहे. मी उठताना पडलेला असणार आहे. मी उठताना पडलेला आहे.
नशीब काय केला नाही. चाटा चाटी चालू आहे साफसफाई. चला आंघोळ करू.
मी त्याला
काय स्वयंपाकम सुरू आहे, काय तर लुडबुड सुरू आहे.
होय बाबा, काय करायचं? घे ग्लास, ग्लास घे.
ओके चला चाय पी, फ्रेश होऊ.
तुलाच माहिती.
नाही, खरंच की
त्याच्यावर बिचारा आळ घालू नका.
नाही, त्याला
तो बिचारा कुठे गेला?
अजून गार लागते की तिथं, ऊन अजून नाही.
बिचारा बसलाय बघा कुठं.
मग ती इथं बोचा टेकून ठेवला होता, म्हणलं चल ये बघूस.
ऊन आहे तिथं.
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
ऊन आलं नाही, ऊन आलं बसते तिथं.
<laughs> आले ऊन आले तोंडावर तर आले.
आलंय का
बसलाय बघ, हालत नाही आता झालं ना, मगच परत काय काळू.
ऊन आलं तिथून हलत नाही.
चला फिरवून आणलेलं आहे, आता आंघोळी करायची गरम गरम पाण्याने. तापले का पाणी?
नाही.
ओके चला तापलेलं आहे. मॅडम मोबाईलवर बोलतात आणि पप्पाचं चाललंय खिचडी.
हा हा, पप्पाला बघायला भाकरी करायची की ग. कारल्याचं कालवण भाकरी टाकते ना, टाकले आता.
स्पेशल खिचडी पप्पांच्या हातची, पप्पांच्या हातची स्पेशल खिचडी आज खायला मिळणार आहे.
पप्पा मग खिचडी करायला लागले तर.
चला चहा पिऊया, फ्रेश हो. दूध आणूया. आणि साहेब म्हणजे पसरल्यात गारट्यानं. 8 वाजून गेलेले आहेत, पटकन आवरायचं आहे. चला चटकन दूध आणू, चटकन जाऊ आपल्या कामाला. चला हो चालू आहे, चलो. तर काही सोंड्या इथे फिरतोय. एवढं गारटा मी आता सध्या आलो, गाडी बाहेरच आहे. तर कुठे गेली गँग? गँगने आत्ता मोटर बंद केल्या. असल्या थंडीत पाणी धारा गेला.
चड्ढा समझाओ इसे, समझा।
बघू आल्यावर बघूया. पहिला हातपाय मी धुतो, मग तुम्हाला बोलतो. पहिलं काय हे आत्ता घेतलं बा हिनं वांग मारा चालल्या असल्या थंडीत.
बरं बरं,
किती हाऊस दांडगी. एक तर तिथं अजून बॅटरीनं काय तर करते बघा.
राहू द्या राहू द्या राहू द्या, या राहू द्या, बिस्तर ठेवलो मग.
हो, पाणी मारते.
तिथं जरा थोडं झालं रे, झालं, भिजलंय बऱ्यापैकी, बऱ्यापैकी झालं.
अवघड. मग चला फालतूगिरी. हातपाय धुतो, लय गारटा आहे. चला जेवूया. ते काय आहे आज? कशाची भाजी आहे?
करडा.
करड्याची भाजी आहे, भात आहे, वरण चपाती पण, कांदा मुळा स्पेशल. चला जेवूया आणि मग तुम्हाला भेटूया. हे बघा इकडनं दंगा सुरू झालेला आहे. बघा काळू बघतोय तिथनंच, ते बघतोय खुर्ची ठेवलं तेवढ्यासाठी मध्ये. Do not disturb.
अरे खुर्ची सारायला म्हणजे काय ह्याच्यात सारा त्याला काय
ते तर आहेच की, माणूस ओढतोय जरा जरा म्हणलं खुर्ची त्यासाठी छाटछूट आहे.
बस इथे खाली, खाली बस इकडं.
हे बघा बसू द्या की. ओके नमस्कार, राम राम.
नाही बघ बसते रे.
मोबाईलवर बसलेले आहे साहेब अजून इथं हातरून टाकत आहेत. झोपण्याची वेळ झालेली आहे आणि
जागायचं का झोपू नका.
आमचे साहेब पसरलेले आहेत चार पायवर करून, बघतात ही हळूच रागाने. तर चला व्लॉगला संपूया. व्लॉगला संपू, तू झोपू. हा मैनिया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तुले बाय.